या ठिकाणी आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोचवण्याचं काम करत आहे साऊंड सरी सॉरी यांच्या जोर जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे तसेच या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा उपस्थित आहेत त्यांचा सुद्धा माझ्या भजन मंडळाच्या वतीने हार्दिक लाख आभार मानतात काय मारत काय काय मस्त सांगितलं हो तुमच्या घरी या ना घेऊन जावा भांडी घास काम सोडून इकडे येऊन बसली आहेत म्हणून भांडी घासून जावा नाही भारी काय नाही काय मला सांगता सुरुवातीक काय सांगता पेटव शब्द सुरुवातीत तुम्हीच बोलला गेला सुरुवातीत केला त्याच्यामुळे वाटा जोर घरीच लागला आणि काय सांगानी तुका खांदार घेतलंय आणि माझ्या कानात मु मा यात शिकवतो का याद शिकलास काय रे काय या बुवा बरं आता खालच तरी कसं खाण्यात हा पेडिओ ना हा पेडिओ मासो लांब लस आणि माका काय म्हणता वाटाळ वाऊ काय की म्हणता उडवून जाशी बुवा मी शक्तीवर जाऊ नको माझ्या टाकीन हाडात भुस्कट होती मजबूर हाडा आधी या ठिकाणी अनुभवने नावाचं ब्रँड दाखवून दे बुवा बारी उडून टाक पेटो मुंबई दिवा मित्रमंडळ यांचकडून हे लाख मोलात शंभर रुपये देण्यात आलेल्या मंडळाच्या वतीने स्वीकारतो धन्यवाद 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 तसेच गुगल पेद्वारे जितेंद्र घाट आणि सागर खरगे यांचकडून दोनशे रुपयाचं इनाम आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वीकारतो धन्यवाद धन्यवाद काय या, या ठिकाणी आरसरा साथ तुम्हाला गरज होते सचिन चव्हाण बुवा त्यांचा सुद्धा आभार मानतोय विश्वास गडसी यां भोवांना एकशे एक रुपये एक आलेले आहे त्यात सुद्धा दाखला खापन बनतोय काय हा भोवा मी बोलू खूप शक्य आहे पण मागा बघूचा तू गजरात काय करत असता खूप बोलू आणि चोर पकडण्याची मशीन आली एका तासामध्ये दोन हजार चोर पकडले तीच मशीन चीन मध्ये आली एका तासामध्ये पडला आणि बुवा तीच मशीन आपल्या भारत देशात आली अर्ध्या तासाच्या आज मशीनच गायब आहे असा सांगा शी ह्या कानात ता म्हटलं ह्या कॅनात काय कॅन टाकीन भूसकडा तुम्हाला माहिती आहे हा ध्यानाच्या अभंगाला सुरुवात करतोय जास्त काय बोलत नाही मध्ये कपडे सालपणा काटते लागली i <laughs>

thank you پائین دی روپاڑیے پائین دی روپاڑیے او پائین دی روپاڑیے پائین دی روپاڑیے پائین دی روپاڑیے پائین دی روپاڑیے کیہ ارغلا نہی